अजब सरकारचा गजब निर्णय. मागील 1.5 वर्षापासून कोर्टाच्या निर्णयाचे आश्रय घेऊन प्रत्येक पक्षाचे सत्ताधारी ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा निर्णय लागत नसल्यामुळे नगरपालिका आणि महानगरपालिका यांच्या निवडणुका पुढे ढकलत आहेत. त्यामुळे सर्व जागांवर सध्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचे राज्य सुरू असून प्रशासकीय अधिकारी मनमानी कारभार करत असताना दिसत आहेत. तो म्हणजे कसा तर पहा.
स्वच्छतेचा पुरस्कार प्राप्त Shegaonची नगर परिषद आणि या नगर परिषदमध्ये नेहमी ही नगर परिषद अग्रेसर असते प्रत्येक गोष्टीमध्ये. आता त्यांनी नागरिकांच्या खिशाला कात्री लावत भरमसाठ टॅक्सेशन वाढवलं असून या टॅक्सेशनच्या विरोधामध्ये अनेक लोक विरोध करत असून त्याच्याबद्दल कागदपत्रे नगर परिषदमध्ये जमा करत आहे. काही सामाजिक संघटना ज्या आहेत त्यासुद्धा एकवटलेल्या आहेत. तर सामाजिक कार्यकर्ते शेखर नागपाल हे आजच्या 6 वर्षा अगोदर कोर्टामध्ये गेले होते आणि त्या टॅक्सेशन दरवाढीमध्ये त्यांच्याजवळ स्टेचा ऑर्डरसुद्धा आहे. परंतु Shegaonची नगर परिषद जी आहे ती काहीही ऐकायला तयार नाही. काय हा दसरा आणि दिवाळीचा Shegaonच्या नगर परिषदचा आनंदाचा शिधा आहे?
दर 10 वर्षांनी होणारी कर आकारणी अव्वाच्या सव्वा दुपटीपेक्षा अधिक आकारून जनतेला वेठीस धरण्याचे काम प्रशासन करीत असून संपूर्ण Maharashtraमध्ये हा असाच प्रकार सुरू असताना दिसतो. या प्रकाराकरिता कोणताही शहरातील नेता किंवा पक्षाचा अधिकारी जनतेच्या प्रश्नाकरिता नगर परिषदेसोबत किंवा नगर परिषद समोर लढताना दिसत नाही. मग काय यांच्यामध्ये राजनीतिक पक्षांचा सुद्धा कुठेतरी हित जडलेला आहे का, असा संभ्रम निर्माण होतो की राजनीतिक पक्षांना जनतेचे काही घेणं देणं नाही, कारण निवडणुकाच नाही, मग या भोळ्या भाळ्या जनतेसाठी लढून फायदा काय, अशी विचारसरणी तर राजनीतिक लोकांच्या मनात नाही ना. कधी कधी असंही वाटते. परंतु अनेक महानगरपालिका आणि नगरपालिका यामध्ये एक गावातील सुज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ता समोर येताना दिसतोय. असाच प्रकार संतनगरी Shegaonमध्ये घडत असताना नगर परिषदेच्या जनतेच्या हित प्रश्नांकरिता लढणारे मात्र निवडणुकीपासून नेहमी दूर राहणारे शेखर नागपाल ही व्यक्ती आजच्या 10 वर्ष अगोदरही मनमानी कर आकारणीच्या विरोधात न्यायालयात गेली असून त्यांच्या मते न्यायालयाने हा संपूर्ण कर आकारणीला ते दिलेला आहे.
परंतु ही Shegaonकरांवर लादलेली करवाढ आहे ही अन्यायकारक आहे. त्याच्याविरुद्ध आम्ही कमिशनर साहेबांकडे गेलो, कलेक्टर साहेबांकडे प्रकरण दाखल केलं आहे आणि सध्या हे प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे. न्यायालयीन प्रकरण असताना सुद्धा प्रक्रिया कशी करू शकते? या हायकोर्टामध्ये 2017-18 ते 21-22च्या करवाढीविरोधात संघर्ष समिती हायकोर्टात गेली होती. हायकोर्टामध्ये त्यांनी ही पूर्ण वाढीला स्थगिती देऊन पुन्हा फ्रेश करण्याच्या सूचना केल्या होत्या. परंतु त्याच्या विरुद्ध जर Shegaon नगर परिषद ही सुप्रीम कोर्टामध्ये जात आहे आणि एकीकडे उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार फ्रेश करत आहे, हे पूर्णतः चूक आहे. मुख्याधिकाऱ्यांनी याचा Shegaon शहराच्या नागरिकांमध्ये संभ्रम आहे, याचा खुलासा हा केला पाहिजे. आपल्या कर्तव्यापासून मुख्याधिकारी दूर जात आहे. येणाऱ्या काळामध्ये ही कायदेशीर लढाई आहे. आमच्या माध्यमातून हा आम्ही पूर्णपणे हे लढण्याचा प्रयत्न करू, न्याय देण्याचा नागरिकांना प्रयत्न आम्ही करू.
तरीसुद्धा नगर परिषद जबरदस्ती जनतेच्या खिशाला कात्री लावत असून नगर परिषद ही कोर्टाच्या निर्णयाचा अवमान करीत आहे. तर दुसरीकडे Shegaonच्या मुख्याधिकारी जयश्री काटकर यांच्याशी विचारणा केली असता त्यांनी ऑफ कॅमेरा अशी माहिती दिली की लोकांची जागा ही 500 स्क्वेअर फूटची असते, मात्र हे 600 ते 650 स्क्वेअर फूटचे बांधकाम करतात, म्हणजेच गॅलरी बाहेर घेणे. यामुळे जी संपूर्ण पाहणी झाली त्याचा हा परिणाम आहे की तुम्हाला दुपटीपेक्षा अधिक कर आकारणी करण्यात आलेली आहे. याचा अर्थ की परवानगीपेक्षा अधिक जागेचे बांधकाम केले तर बांधकाम केलेल्या जागेचा कर हा तिप्पट चौपट असतो, परंतु याला सत्यता दिसत नाही, कारण अनेक जागांवर काही लोकांनी अतिक्रमणे करून व्यवसाय थाटलेली आहेत. त्यांना मात्र फक्त एक नगर परिषदेची छोटीशी पावती दिल्या जाते. तरी नगर परिषद प्रशासनाच्या यात कर आकारणी विरोधात जवळजवळ 15 ते 20 हजार लोकांनी नगर परिषदेला लेखी आक्षेप घेतलेला आहे. हा कर जरी येत्या मार्च महिन्यापर्यंत भरायचा असला तरी गोड आणि आनंदाचे सणासुदीचे दिवसांमध्ये प्रशासन व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जनतेच्या तोंडाला लवंगी मिरची सारखा तिखट चटका जरूर दिला, हे नक्की सर्वसामान्यांना समजते, पण समजून सुद्धा राजकारण्यांना उमगत का नाही?
मैं नगर पालिका के कर मूल्यांकन के विरोध में मैंने उच्च न्यायालय में धाव ली थी. उस समय न्यायालय ने Shegaon नगर पालिका की जो अर्जी थी वो खारिज करते हुए मेरी अर्जी को स्वीकार किया और वहाँ मैं जीता. परंतु उसके बावजूद भी नगर पालिका ने कर आकारणी की और उस पर मैंने लोगों को आह्वान किया था कि लोगों ने अपना ऑब्जेक्शन दाखिल करना है. लोगों ने उस ऑब्जेक्शन को सहकार्य करते हुए लोगों ने सहकार्य किया और ऑब्जेक्शन दाखिल किया. मैं उन सभी का धन्यवाद देता हूं. और ये जो नगर पालिका ने जो कार्रवाई शुरू की है ये पूरी तरह अवैध है. इसके खिलाफ में मैं हाईकोर्ट में जाऊंगा और कार्रवाई करूंगा.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.